पोळे घेतले तू?
मग सगळं टाकलं. तर दरवर्षी आम्ही दोघं
सकाळी उठलो, गॅसवर असा तवा ठेवला आणि याले पडून गुरुवार आहे बोलतो, मच्छी कुठे तळतो सर येऊ.
बोलले आई मला, आई बोलले
बरोबर आहे, उ- अं, पूर्व पश्चिम बरोबर आहे, बरोबर आहे, पूर्व पश्चिम.
करणार आहे मला.
बाथरूम मधून घेऊन बाथरूम मध्ये नाही पि- पिशवी आणणार, पिशवी आणणार ना बादलीमध्ये घेणार मातीची पिशवी आणि तुझ्या पाय
हा हा बाथरूम मध्ये घेऊन जाणार आणि पिशवी मारणार मला. श्री महालक्ष्मी नमनष्टक. श्री गणेशाय नमः. इंद्र उवाच. नमस्तुते महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. नमस्ते गरुडारूढ कोल्हासुरभयंकरी कुमारी वैष्णव ब्रह्मी महालक्ष्मी नमस्तुते. सर्वज्ञ सर्ववरदे सर्वदुष्टभयंकरी सर्व दुःख हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते. सिद्धिबुद्धिप्रदे. इकडं ताट रेडी केलेलं आहे. पापड्या, चामट्या, नारळ, हार, देवीला ओटी, सगळं सगळं भरलेलं आहे. आणि थोड्या वेळानंतर आम्ही जाणार. शुभ सकाळ सर्वांना. खूप मस्त दिवस जाऊ दे तुमचा. आणि आता माझी इकडं पूजा झालेली आहे, देवांचा अभिषेक केलेला आहे आणि अगरबत्ती लावायची बाकी होते तर ती लावून घेते. सकाळ सकाळी हेच रुटीन असते माझं. पहिला तर देवपूजा करायची आणि मग बाकीचं काय असेल ते करायचं. तर आता देवपूजा ऑलमोस्ट झालेली आहे आणि आपल्या लेडीजचं पहिला हेच असेल सगळ्यांचं की पहिला देवपूजा करायची. आणि आज काही ग्रहण नाही आहे, त्याच्यामुळं आज अभिषेक वगैरे करून घेतला. आणि असता तरी आपल्या भारतात ना नाही दिसणार आहे तो. उद्या आहे ग्रहण, तर उद्या गर्भवतींनी थोडासा पाळायचा. अशा प्रकारे आत्ता मी अभिषेक करून घेतलेला आहे बघा देवांचा. आणि मस्त की पहिला धुतले देव आणि मग फुलं वगैरे ठेवले. आज गुरुवार आहे, आता पोथी वाचायची आहे मला. श्री महालक्ष्मी नमनष्टक. श्री गणेशाय नमः. इंद्र उवाच. नमस्तुते महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. नमस्ते गरुडारूढ कोल्हासुरभयंकरी कुमारी वैष्णव ब्रह्मी महालक्ष्मी नमस्तुते.
सर्वज्ञ सर्ववरदे सर्वदुष्ट भयंकरी सर्व दुःख हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमुग्ध सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते. आद्यंतरहिते देवी आदेश देवी महेश्वरी योगज योग संभूते महालक्ष्मी नमोस्तुते. स्थूलसूक्ष्म महारुद्रे महाशक्ती महोदरे महाभापरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. पद्यान सदैव परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते. श्वेतांबर धरे देवी अलंकार भूषिते जगस्थिते जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते. श्री महालक्ष्मी व्रताची कथा गुरुवारची कहाणी. ऐकावे भक्तांनो श्री महालक्ष्मीच्या व्रताची कथा गुरुवारची कहाणी. ही कहाणी वाचल्याने किंवा ऐकल्याने दुःख, दारिद्र्य, काळजी दूर होते. श्री महालक्ष्मीच्या कृपेने समृद्धी, संपत्ती, ऐश्वर, वैभव प्राप्त होते. मनाची इच्छा पूर्ण होते. श्री महालक्ष्मीची नावे रूपे अनेक आहेत. सर्व भूतांच्या ठिकाणी ती छायाशक्ती, तृष्णा, जाती, लज्जा, शांती, श्रद्धा, कांती, वृत्ती, स्मृती, दया, तुष्टी, माता, अधिष्ठात्री व लक्ष्मी अशा रूपाने राहते. तिला नमस्कार असो. कैलासावर पार्वती, क्षीरसमुद्रात सिंधुकन्या, स्वर्गात महालक्ष्मी, भूलोकी लक्ष्मी, ब्रह्मलोकी सावित्री, गोलोकी राधिका, वृंदावन राजेश्वरी, चंदनवनी चंद्रा, चंपकवनी गिरिजा, पद्मवनी पद्मा, मालतीवनी मालती, कुंदवनी कुंदवती, केतकीवनी सुशीला, कदंबवनी कदंबमाला, राजप्रसादे राजलक्ष्मी, घरोघरी गृहलक्ष्मी अशा विविध नावाने श्री महालक्ष्मी ओळखले जाते. अशा सर्वांच्या परिचयाच्या सरावती असलेल्या श्री महालक्ष्मीची कहाणी आहे.
होळी
हॅलो, गुड आफ्टरनून. कशा आहेत सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत.
आज होळी होळी होळी, अरे होळी होळी,
आता दरवाजा ढकल. हॅपी होली, हॅपी होली. होय, तर हा मी मिशोवरून मागवलेला घातलेला आहे.
आज होळी आहे ना? हे बघ, आज होळी आहे ना?
आज होली आहे ना, आज होली आहे. उद्या धुळीवंदन, उद्या कलर लावायचा.
ए, आज होळी नाही आहे, आज होळी नाही आहे, धुलिवंदन आहे.
हा, उद्या धुळीवंदन. धुळीवंदन म्हणजे कलर लावायचा, ते धुळीवंदन. आज होळी, होळी आज पेटवायची असं. चलो, आणि आज आज नाही ग्रहण, उद्या आहे साडे
उद्या का- कारण उद्या पिशव्या फोडायच्या का? आम्ही उद्या पिशव्या फोडायचं.
हां साडे दहा ते अडीच वाजेपर्यंत. चल, म्हणून याला मी आता सोडून येते पटकन. मी आज एवढी घाबरलेली ना, म्हणजे ग्रहणाचं ऐकून. इथं तर भारतात दिसणार नाही, तरी पण प्रेग्नंट बायकांना, जरा गर्भवती बायकांना थोडं काळजी घेण्याची गरज आहे.
तू बस मम्मी.
बाहेर जास्त जायचं नाही. उद्या ग्रहण चालू होणार आहे त्याच्यामुळं, नाहीतर मग मी आज नसते आले गौरांशला सोडायला. आज स्कूल आहे गौरांची, उद्या सुट्टी. तर आता याला सोडते आणि घरी जाते. आणि उद्या ग्रहण साडे दहा ते अडीचपर्यंत आहे. तर त्या म्हणजे मी तरी पाळणार आहे. मग त्या काळात झोपायचं नाही. परत काय धारदार वस्तू असेल, सुरी, चाकू किंवा सुई याचा उपयोग नाही करायचा आहे आपण.
असं थोडेसे मी पाळणार आहे तोपर्यंत. आणि ग्रहणामध्ये काय जेवायचं नसतंय, थोडंसं काहीतरी असतंय नॉर्मल व्यक्तींना काय नाही, पण आता आपण ज्या प्रेग्नेंट आहेत त्यांना पाळायला पाहिजे म्हणून पाळायचं. तर चला, आज होळीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आज ये तयारी करतील होळी.
नाही, इथे छटा छटा छापले.
उद्या रंग लावतात ना त्याला धुळीवंदन बोलतात.
उद्या उद्या उ- उद्या अ, उद्या
आणि आज होळी.
मम्मी.
हा बोल ना, होळीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा बोल.
अरे तिचे पण पिचकायला लागल्या.
हा पिचकाऱ्या लागल्या तुझी आहे ना मोठी टंकीवाली काढायची आज.
नको.
आज सगळीकडं पिचकाऱ्या दुकानं लागले मस्त मस्त.
ए बघ तिथं चांगले पिचका मग
तिकडं दाखव, बघून घेऊ दे बघ, मस्त दुकानं पिचकाऱ्या लावल्यात ना.
स्पा हे बघ, हे बघ को- मम्मी, मग तुला दाखवू का ती पिचकाली?
तिकडं एक लागलंय, इकडे एक लागलंय, इकडं इकडं काय दाखवतंय मला?
ती पिचकाली कशी पा
लागेल करणार आहे मला.
बाथरूम मधून घेऊन बाथरूम मध्ये नाही पि- पिशवी आणणार, पिशवी आणणार ना बादलीमध्ये घेणार मातीची पिशवी आणि तुझ्या पाय.
हा हा बाथरूम मध्ये घेऊन जाणार आणि पिशवी मारणार मला.
हा हे बघ, पा- पाय पायवर पाय ठेवणार,
हा आणि मग काल कसं बोलत होता आणि माझ्या पोटाला काय,
चिमटे पोटाला रंग लावणार, मग बाल म्हणणार आई कोण रंग लावते, भवानी कोण रंग लावते दादा.
आणि मग मग <laughs> दादा भवाने कसा कलर लावतोय ना. <laughs> काल बोलत होता मला की मी पोटाला कलर लावणार नाहीतर रंग लावणार, रंग पिशवी मारणार, मग बाळ बोलणार अरे हे कोणी मारलं <laughs> ना.
हा.
किती घाम सुटलाय बघ तुला. थांब. चला आता मस्त जेवून घ्यायचं. वाजलेत एक, गौरांशला सोडून आले. मस्तपैकी डाळ भात, शेपूची भाजी, भेंड्याची भाजी, पापड, लोणचं. चला या जेवायला. तर मंडळी वाजले आता तीन वाजून दहा मिनटं आणि आईने हे लाडू पाठवलेले, हे गेलेले तेव्हा हे काय काय सामान पाठवलेलं ना थोडंसं खाऊ, तर त्याच्यात हे लाडूसुद्धा पाठवले. तर आता मी लाडू खाऊन घेते, कारण दुपारचं थोडंसं काहीतरी खायला लागतं. आणि केळं केळं तर रोज एक दोन तरी खातेच मी. तर असं माझं pregnancy मधलं थोडंसं खाणं पिणं चालू असतंय. कलिंगड असतं तर कलिंगड आज बघू मला किती दिवस ना ज्यूस प्यायचं वाटतंय, तर यांना आज मी नंतर ज्यूस आणायला लावेल, बघू. आणि गौरांशला आणायला जातील भाऊ. तर आता मी लाडू खाऊन घेते आणि हा चांगला असतो खाल्लेला. आला बघा, आला बघा, आला बघा, आला बघा, आला.
हे काय आहे
सगळ्यांनी डोळ्यात रंग घातलं मुलांनी.
देवा?
तुझ्यासाठी रंग पण आणला बघ.
कोणाला उद्या लावायचं शनू?
हात लावून दे. तिच्या
उद्या थोडस लाव, थोडं. पाच पाच. हे काय कपडे केले बाबा?
सगळ्यांनी त्या अंगावर फटा फटा मारू लागलो.
हा
पाणीवर आले हे बघ माझ्या हातावर.
पाणी लावला. कलर कोणी दिला?
परत ते टीचरच्या फ्रेंडनी, टीचरांनी दिला कलर.
तिकडं बघ आरशात तोंड तुझा. आता उद्या याच्या डेंजर होणार गौरांश.
काय
कलर लावून डोळ्यात बिळ्यात घालवले का काय?
सगळ्यांनी डोळ्यात पण घालवलं.
आणि हे बघ सगळं माझ्या कपड्यांवर. डब्बा खाल्ला का नाही? बॅग पण माखवले.
हे बघ
आणि काय केलं? कपडे बघ आता मला चांगले धुवायला लागणार आहेत.
दादूला हे बघ मी पिशवी पण आणले.
कुठून? काकाला नाही लावला?
लावला नाही लावला.
काका आलेला ना न्यायला?
हे घे मम्मी भरून दे.
काय
रंग टाकून हे रंग टाकायचं
आता कुठं चालला? आता उद्या भरायची. कलर टाकून ठेव, मग उद्या पाणी टाकू आपण त्याच्यात. उद्या पाणी टाकून भरू. कलर टाकून ठेव आणि चल आता हातपाय धुवायला.
चांगलं वाटत ना तुला तेवढं भिजवलं मला.
हॅपी होळी. <laughs> चांगल्या शाळेतून माखून आलाय.
आणि इथं चालू झालेलं माझं होळीचं, म्हणजे होळीला मी नेते चामट्या, म्हणजे माझ्या माहेरी नेतात. आता कोणाकोणाकडं कशी पद्धत आहे काय माहिती नाही, पण आमच्याकडं आहे. आई आमची चामट्या, परत करंज्या, पोळ्या आणि ते फेण्या हे सर्व आम्ही न्यायचो, हार वेणी हे सगळं. तर तशीच पद्धत मी इथंसुद्धा करते. आणि त्यासाठी मी आता चामट्या बनवायला घेतले. तर चामट्या तर मी दाखवल्या नाही केलेल्या, माझे जुने ब्लॉग आहेत त्याच्यात मी पुरी रेसिपी शेअर केलेली आहे, कोणाला बघायची असेल तर बघू शकता. तर आता इथं मी माझ्यासाठी एका भाकरीची पोळी घेतलेली, ते त्यातलं पीठ काढून घेतलं आणि मग त्यातच थोडंसं पाणी घेतलं, म्हणजे दीड भाकरी होईल अशी. तर त्याच्यात पाणी घेऊन त्यामध्ये आपल्याला जेवढं म्हणजे गोड होईल त्याप्रमाणे गूळ टाकलेला आहे. आणि आता मी चढवलेलं आहे गॅसवर आणि गॅसवर ठेवायचं आहे. गॅसवर ठेवून जशी आपण भाकरीला उकळी होतो ना, पीठ आपले तांदळाची भाकरी की अशी पाण्यावरची भाकरी त्याला उकळी होतो तसे तशा पद्धतीने उकळी घ्यायचे. त्याच्यामध्ये मी थोडंसं तूप टाकलेलं आहे, चिटका चिटकायला नको म्हणून. तर एका साईडला तिकडं बघू शकता प्लेटमध्ये मी गव्हाचं पीठसुद्धा मळलेलं आहे. आणि व्हॉइस ओव्हर करताना फॅनचा आवाज येत असेल, पण भयंकर गरम होतं आहे, त्याच्यामुळं फॅन इम्पॉर्टंट आहे, फॅन पाहिजेच. तर आता मी पीठ टाकलेलं आहे आणि तसेच खोये घेणार आहे. नंतर मी त्या फेण्यासुद्धा तळून घेतल्या. मग आईंनी पुलाव भात बनवला, पनीर भुर्जी बनवली आणि मग नैवेद्य. तसं प कितीतरी ब्लॉगमध्ये बघितलं असेल तुम्ही की आम्ही मिळून करतो, एकेकीने केलं तर दुसरी असं. आणि हा टॉप मला एवढा लूज होत आहे ना हाताला वगैरे, पण घालते उलट या टॉपमध्ये मी अजून जाडी दिसते असं वाटायला लागलं आहे. पण जाऊ दे, नंतर मला बोललो उपयोग येईल म्हणून मग मी हा मागवलेला. आता मी माझी भाकरीसुद्धा झालेली आहे करून, ते काय मी शेअर केलं नाही. तिकडं तो पीठसुद्धा मळून घेतला आहे मी, म्हणजे चामट्या बनवायचं आहे ते, त्याला दुसरं काहीतरी बो बोलतात, मला आता लक्षात नाही येत, पा पानो पानोल्या का काहीतरी बोलतात, मला आता लक्षात येत नाही. तर आता इकडं माझ्या चपात्यासुद्धा होतात आणि प्रत्येकाच्या भाषेत प्रत्येक वेगवेगळं बोलत असतील.
इकडं ताट रेडी केलेलं आहे, पापड्या, चामट्या, नारळ, हार, देवीला ओटी, सगळं सगळं भरलेलं आहे. आणि थोड्या वेळानंतर आम्ही जाणार.
पोळे घेतले तू?
मग सगळं टाकलं. तर दरवर्षी आम्ही दोघं
सकाळी उठलो, गॅसवर असा तवा ठेवला आणि याले पडून गुरुवार आहे बोलतो, मच्छी कुठे तळतो सर हा येऊ.
बोलले आई मला, आई बोलले. आणि किती मला वाटते पहिल्या वर्षी होत्या का आई लग्न झाल्यावर आमचं होळीला इथं का
काय
इथं होत
नव्हत्या?
नाही नाही, आम्ही तिकडेच.
मग जेव्हापासून लग्न झाले म्हणजे आता सात वर्ष होतील, ही लोक
हा हो.
फार्म हाऊस.
तिकडं फार्म हाऊसलाच होळी करतात आणि आम्ही इथं.
या वर्षी आता घरात दोन दोन जण असं एक्स्ट्रा
आणि प यो पहिला वर्ष आहे की इथं सात वर्षात पहिल्यांदा इथं होळी करणार आहे ना
हम्म. कोण आपल्यासोबत? त्याच्या आधी कित्येक वर्ष, त्याच्या आधी कित्येक वर्ष ती लोक फार्म हाऊस फार्म हाऊस
आपल्या सोबत. मग इथेच करायचे, मग फार्म हाऊसलाच करायचे ना. मग एवढ्या वर्षात इथं असं, एवढ्या वर्षात ना पहिल्यांदा असं घडलंय. हा छान. मी पण साडी नाही लावली, मला खूप कंटाळा आलाय. काय माहिती इच्छाच नाही मला साडी लावायची, म्हणून आपला ड्रेसवरच आहे. काय नाही, गेल्या वर्षी खूप मस्त मज्जा आलेली. यांनी सुद्धा कुर्ता विरता घातलेला, पण आता नाही. गौरांशला घालायची का टोपी?
झाला.
विचार तो घालतोय का? ताट वगैरे भरले, आता आई तयारी करतील, मग आम्ही निघू. पोरांची काय खेळ चालू, भिजवला काय मग पोरांची होळी. देवा, यांचं काय खरं नाही, आजपासूनच होळी चालू. काय रे गौरांग, होली बघ. हा, यांची होली चालू.
बरोबर आहे, उ- अं, पूर्व पश्चिम बरोबर आहे, बरोबर आहे, पूर्व पश्चिम.
बरोबर आहे.
ठेवा हाराच्या वरती, चालेल ना.
चालूच ठेवा ना, कसं काय
अरे तू ओटी भरणार ना म्हणाली?
मी अशी तुम्हाला भरायला.
मी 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 भरते ओटी ना, मग ते ओटीवरच ठेवते.
ओटीवर नको, ते घाल ना वेणी घाल आणि मग ओटी भर ना, काय फरक पडतो?
हा, ओटी का ये वेणी ठेवा ना अशी.
ते प्लेट बघ, तुम्ही स्टीलची ठेवली ती काढ साईडला.
मग ते काढते.
बसायला पाहिजे होतं मला.
ते दगड घे. अरे दिवा आहे पाठी, पाठी दिवा आहे तुझ्या.
पाठी दिवा आहे.
तरी सरकवून सांगत तो दिवा. दे.
या वर्षी का करायचं?
अरे अरे हे झोका चान्स भेटलाय त्याला.
होमपोडी टाकतात बघा, नारळ बांधलेत मस्त पाच, दरवर्षी बांधतात ते पाच नारळ.
ते हे ओढणी सांभाळा. अरे हे उचलू.
हम्म एक एक ठेवा आणि दुसरं उचला. ये हा, नारळ फोडू दे ना, मग उचला.
फक्त एकच ठेवायचा.
नारळ फोडाव
नारळ कुठला फोडायचा?
तो ये नाही आणला मग फोडायला.
ओटी नारळ नाही आणला फोडायला, ओटी एकच आणलेला.
तोच तोच फोडायचा आहे ओटी भरलेला.
हा
ओटी भरलेला फोडायचा.
हा, तोच एकच नारळ आणायचा असतो. बांधला तोरणा तर बांधलेला आहे ना.
फोडून अर्धा ठेवायचा, अर्धा घ्या. हा, फिरवला.
इथंच राहू दे का?
हा, राहून दे, राहून दे, स्टीलची प्लेट.
हा, ती प्लेट फक्त ठेवा. हा, राहू दे.
नारळ फोडू दे यांना पहिला.
पाणी सोडून घे.
सोडलं.
नाही पाणी.
गोल गोल फिरून.
मला आई आई मारते ना.
नाही ना. याच्यावर टाक सरळ.
इकडे घे, इकडे बाहेर घे, बाहेर घे.
याच्यावर दगडावरतीच घे ना.
तर हे सर्व होळीचं ना जेवढं असतंय ते हे स्वतः करतात आणि छोटे छोटे मुलं घेतात थोडे आणि मग ते लोकं मदत करतात. तर रांगोळी आमच्या इथल्या एक ताई आहेत, त्यांनी काढलेली आहे आणि पुरी म्हणजे हे करतात जिम्मेदारी, साडी वगैरे घेऊन येतात, नारळ बांधतात. तर असं असतंय, बाकी कोण जास्त येत नाही. आणि बाकीचं मी आता पुढं शूट नाही केलं. तर आजचा व्लॉग हा इथंच एंड करतो. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पेटती होळी बघायची नव्हती म्हणून मी गेली नाही.
इधर नीचे अभी जो होली के पास नहीं आ रहे, बिल्डिंग नहीं आ रहे, उधर ही हो.